नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव तालुक्यातील खानापूर येथील दलित वस्तीमधील रमाई नगर तसेच शाहू फुले आंबेडकर नगर या ठिकाणी झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून दुरुस्ती करावी, अन्यथा 7 दिवसानंतर खानापूर येथे रास्ता रोको आंदोलन करून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचं लेखी निवेदन खानापूर गावचे माजी उपसरपंच एकनाथराव जगधने यांनी शेवगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिलंय.
87, सारखंच आहे विद्यार्थी.
शेवगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिलेल्या लेखी निवेदनात म्हटलं आहे की खानापूर गावामध्ये झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना व ठेकेदार यांना वेळोवेळी कळवून सुद्धा कुठलीही दखल घेण्यात आली नाही. तसेच ग्रामपंचायतीनं देखील संबंधित ठेकेदारास वारंवार नोटीस देऊनही अद्यापपर्यंत काम केलं नाही. रमाईनगरमध्ये 4 लाख रुपये व शाहू फुले आंबेडकर नगरमध्ये 5 लाख रुपये असं एकूण 9 लाख रुपयांचं सदर काम असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं असून संबंधित ठेकेदारास पुन्हा काम करण्याच्या सूचना करण्यात याव्या, अन्यथा 7 दिवसानंतर खानापूर येथे रास्ता रोको आंदोलन व ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असंही दिलेल्या लेखी निवेदनात म्हटलं आहे. सदरील लेखी दिलेल्या निवेदनात ग्रामपंचायत सदस्य योगेश चेडे पाटील, उमेश्वर मोरे, संतोष साळुंके, योगेश लांडगे, बाबासाहेब शिंदे, विनोद साळुंके, अमोल थोरात यांच्यासह गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी खानापूर गावचा माजी उपसरपंच एकनाथ दगडू जगधने. झालेल्या निकृष्ट कामाविषयी खानापूर दलित वस्तीमध्ये शाहू फुले आंबेडकर नगरमध्ये व रमाईनगरमध्ये काँक्रिटीकरण जे झाले ते निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे मी तक्रार पंचायत समिती कार्यालयामध्ये तक्रार नोंदवली आहे. तरी संबंधित ठेकेदाराला वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी काही त्याच्या दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं खानापूर गावामध्ये 7 दिवसामध्ये आम्हाला त्याचा काय अहवाल न आला तर त्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व खानापूर गावामध्ये शाहूगाव पैठण रोडला रास्ता रोको करण्याचा हे ग्रामस्थांनी आम्ही ठरवलेलं आहे.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.